झाला.
मोठा नाही सांगू का?
हां
एकशे तीस रुपये.
हां अच्छा, एकशे तीस रुपये कॅरेट.
एकशे तीस.
बारीक साईज, अशा प्रकारची मोठी साईज दहा सत्तावन्न व्हेरायटी मित्रांनो, दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. दोनशे रुपये कॅरेट. ही कोणती व्हेरायटी आहे? व्हेरायटी कोणती आहे?
दहा सत्तावन्न
दहा सत्तावन्न, कडक एकदम. दोनशे रुपये कॅरेट आहे मित्रांनो, दहा सत्तावन्न व्हेरायटी, फायनल भाव. साईज आहे मित्रांनो, दोनशे दहा रुपये कॅरेट, दोनशे दहा रुपये कॅरेट.
हा घ्या ना मग. दोनशे नव्वद.
दादा फायनल काय भाव आहे?
दहा कमी होतील.
दोनशे नव्वद. शाहू व्हेरायटी दोनशे नव्वद रुपये कॅरेट आहे मित्रांनो.
खालीवर माल आहे भाऊ.
ते गावठी म्हणतात इलाज का?
गावठी हा.
अच्छा अच्छा.
ए काय रे आलो ना जाळ्यावर. नाही नाही आपण काय खोटं बोलतो.
सातशे रुपये कॅरेट, नऊ किलो वजन.
कमी सकाळी सांगा.
ही बलराम आहे ना ताई?
नाही काय सर, काय भाव?
काल आम्ही पक्का बांधील.
अशा प्रकारची मिरची मित्रांनो पाचशे रुपये कॅरेट.
गाडी लवकर आली पाहिजे बाबा, कारण खाली झालो लढायचे मला. दोनशे रुपये. एकशे चाळीस रुपये. एकशे नव्वद लागेल पाहिजे.
राधिका का व्हेरायटी?
हा राहते.
चारशे ते साडेचारशे रुपये कॅरेट भेंडी.
कांदा काय हो भाऊ, अरे काय भाव
चारशे चारशे
काय भाव सांगतो कांदा तू? एक दिवस माल पाच हजार रुपये सांगितला, पाचशे रुपये झाले, पाच हजार माल सांगितला होता.
नाही नाही, एक शून्य वाढला असेल.
एक शून्य वाढला, येण्याच काढतो काय?
थांबा थांबा, मला दाखवा, माझा व्हिडिओ दाखव मला. थांबा, असं होणार नाही कधी. चारशे रुपये कॅरेट मित्रांनो, चारशे रुपये.
कांदा काय भाव आता सारी भाई?
घ्या हो मामा. कोणती व्हेरायटी दादा?
टाका टाका टाकायचे टाक.
सकाटा. एकशे दहा रुपये कॅरेट, अशी लहान साईज.
एकशे दहा, एकशे वीस.
एकशे दहा रुपये कॅरेट.
नाही नाही, बासष्ट टक्के पिकअप आहे.
बाप दादा, व्हेरायटी कोणती हो? सेंट व्हेरायटी. एकशे ऐंशी रुपये कॅरेट.
हे सात घेऊन ये.
दीड किलो वजन आहे मित्रांनो, जवळपास एका एक किलो याचं असेल. एकशे ऐंशी रुपये कॅरेट. चला चला, अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. शंभर रुपये वजन, पंच्याण्णव रुपये कॅ कॅरेट. लहान साईज आहे नाही? पॅलेडियन का
जुने झाले पण
जुना माल.
पाच झाल्या दोन मिनिटं.
तीनशे पंच्याण्णव रुपये कॅरेट.
त्या गाडी पाहिजे त्या सांग त्याला मला पाच जाळ्या काढून दे. हा
डायरेक्ट थोडं दूर पकडा.
हो, इकडे पाच
तीनशे पंच्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. अशा प्रकारची मिरची आहे मित्रांनो, गेलेली आज चारशे पंचवीस रुपये कॅरेट. दादा लेबल आहे का? द्या ना का मग. चारशे पंचवीस रुपये कॅरेट. माझी नाही हो गाडी. अशा प्रकारची मिरची गेलेली मित्रांनो चारशे पन्नास रुपये कॅरेट. चारशे पन्नास. बघू, चारशे पन्नास.
चारशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा? पॅलेडियन. पॅलेडियन व्हेरायटी आहे मित्रांनो. अशा प्रकारचा जळगाव भरता मित्रांनो दोनशे एकावन्न रुपये कॅरेट गेलेला आहे. माल पाहू शकता. आप रोज का एक व्हिडिओ डालते क्या? दोनशे एकावन्न रुपये कॅरेट गेलेला आहे अशा प्रकारचा जळगाव भरता दोनशे एकावन्न रुपये कॅरेट.
पण नाही चालत, बारीक सुद्धा नाही चालत.
ही साईज चालते ना?
हे साईज, हे साईज. हा ना, आम्ही पहिल्याच वर्षी बा, आम्हाला आयडिया नाही बा.
अशा प्रकारची साईज चालते मित्रांनो मार्केटमध्ये.
हे बा, हे का हे साईज आहे माझी.
ही साईज परफेक्ट आहे.
हे एक साईज माल आहे.
अच्छा, अशा प्रकारची एकसारखी साईज पाहिजेत मार्केटमध्ये आणण्यासाठी.
भरत कोण आहे रे? भरत
भरत पंधराशे रुपयाला बारा कॅरेट.
भरत व्यापारी कोण आहे? व्हिडिओ सेंड कर रहे का?
चॅनल आहे माझं, चॅनल आहे यूट्यूबला.
युट्यूबला
हां, Hello Market Nashik. का हो?
काय याच्याकडे जातो त्याला.
पाचशे रुपयाला चार कॅरेट.
हम्म.
तर हे पण किती सव्वाशे गेलं का?
हा हा
सव्वाशे ना? बाराटोक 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 वांगे.
हा बरोबर. ए, भरत व्यापारी कोण आहे?
नाही, मला नाही माहीत ना, त्यांना विचारा ना.
तुला नाही तिकडे व्यापाऱ्यालाच विचारा ना.
सव्वाशे रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे. सेम अशी साईज पाहिजे साईज पाहिजे तुम्हाला माल आणण्यासाठी.
लोक
पडला चौतीसशे पन्नासला अकरा. कोणती व्हेरायटी आहे?
हे पंचगंगा.
पंचगंगा पंचगंगा पंच
घर येऊ दे, चल.
येऊ दे.
मामा द्या ना एकदा. कोणती व्हेरायटी मामा? व्हेरायटी कोणती? मेघना. बघू लेबल. दोनशे अकरा रुपये कॅरेट. ते दहा कॅरेटचा लिलाव आहे ना? दहा कॅरेटचा आहे ना?
अडीचशे, पावणे तीनशे,
बाराशे रुपयाला पाच कॅरेट म्हणजे दोनशे चाळीस रुपये कॅरेट. आणि सतराशेला किती?
सहा
सहा कॅरेट. ही किती पडली?
तीन दोनशे ऐंशी. आता व्हिडिओ कॉल व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओ चालू आहे. कोणती व्हेरायटी आहे दादा ही?
शाही याच्यातनंच आहे.
शाईन ना?
हा
हे लेबल कोण्या मालाचं आहे याचं?
हा साधारण. अरे युट्यूबला चॅनल आहे ना, आहे ना. आता माय करतो फोन येते मी तुम्हाला लाईक करतो बरं का.
हो हो. कुठले गाव कोणतं आपलं?
कोणी नाही, कोणी कोणी वाघेरा गिरणार गिरणार आहे.
वणी दिंडोरी. कुठं आले? गिरणारेकडच्या.
हा हा सकाळी नाही का मी पाहत होतो.
चारशे का किती गेली?
चार चारशे एक्केचाळीस.
एक्केचाळीस. चारशे एक. कोणती व्हेरायटी दादा?
हा, हेच आहे शायनी.
Shiny variety. माल एकदम सुपर आहे. तुमचा फोन आला वाटतं. सोनूबाई नमस्कार.
तुला म्हणलो मग तुम्ही लेट आले.
ओ सोनूबाई,
हा भाई नमस्कार. हॅलो, क्या हो गया?
चारशे एकतालीस. अच्छा,
पहिलाही नाही लागत तुमको पाहू राहिले.
तरी नाही म्हणून तिथं कंपनी जाऊन विचारत असतो मी.
हा.
भाव टाकायचा काय जो भाव आहे तो, तसं काय नाही. कोणती व्हेरायटी दादा?
अमनश्री.
हां, परत सांगा.
अमनश्री. अमनश्री.
नवीन ऐकतोय बरं का, म्हणून विचारतोय.
लय लय आता लय ही व्हरायटी आमच्याकडे लय चालते.
अच्छा अच्छा, कारल्याची.
हो.
ते गेलेलं आहे चार हजाराला किती कॅरेट?
नऊ कॅरेट.
नऊ कॅरेट. काय पडलं आहे?
साडेचारशे रुपये.
साडेचार हजार रुपये. अजून काय आणलं होतं?
हा गिलका.
गिलका काय भाव गेला?
सव्वा तीनशे, साडेतीनशे.
कोणती व्हेरायटी?
कोणची रे? निर्मला अठ्ठेचाळीस.
निर्मल अठ्ठेचाळीस. माल कसा होता?
एकदम बारीक, एकदम सुपर मग.
सुपर माल ना? म्हणजे सव्वा तीनशे.
हो.
धन्यवाद दादा. कोणती व्हेरायटी दादा ही? निर्मल. बाराशे पन्नासला अकरा कॅरेट.
हो, विराज नाही का विराज?
मोती ठाणा.
विराज.
हा हा काय भाव चालू?
<laughs> बघू दादा लेबल एक लेबल द्या ते.
हा
बेचाळीसशे रुपयाला वीस कॅरेट.
युट्यूबला तुम्ही राहता का?
हो हो. कोणती व्हेरायटी?
जगताप का सोनवणे?
आ भगत ज्ञानेश्वर.
आडनाव काय? हा बघा नाही
हां, व्हेरायटी कोणती दादा?
निर्मलच आहे.
निर्मल ना. परत ठेवतो बरं का मी, ते माल पाहायला लागला.
हो सर. हो सर.
अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
आज दोनशे साठ पर्यंत.
साठपर्यंत, म्हणजे पावणे तीनशे आहे ना. चला बरं, अजून काय आणलं होतं?
काकडी आणली होती ती पाचशे, पावणे पाचशे.
ती काय भाव गेली? पाचशे. कोणती व्हेरायटी?
शाईन
शाईन काकडी पावणे पाचशे रुपये कॅरेट. माल एकदम सुपर असेल ना?
सुपर नवीन माल आजच
आजच ना? अच्छा, चला धन्यवाद दादा. एकदा गाव सांगा ना आपलं.
तळवाडे,
तालुका नाशिक.
तालुका तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक.
अच्छा, तालुका कळवा, त्र्यंबकेश्वर येते का? धन्यवाद दादा. दुधी मित्रांनो पाहू शकता अशा प्रकारची एकोणतीसशे रुपयाला बारा कॅरेट. ठीक जरा काय कॅरेट पडला दादा?
ते दादा आम्ही हिशोब नाही का नक्की.
असा माल आहे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला आज दुधीचा?
दो दोनशे अडीचशे तीनशे रुपयापर्यंत हा माल पाहून.
तीनशेपर्यंत आहे ना? आणि बदला माल
बदला माल आहे तो पन्नास साठ रुपये चालू.
काय एवढा खास गेला नाही, माल लय भारी.
तीनशे चाळीस रुपये. कोणती व्हेरायटी दादा? जरा
जा.
यंदा जड.